2 वर्ष, 2 वर्ष हा K2S trek माझ्या नशिबात नव्हता. पण म्हणतात ना, डोंगराचं बोलावणं आल्याशिवाय पाऊल पडत नाही. अखेर मुहूर्त लागला. ठिकाण Narhe ते सिंहगड. चला तर मग पाहूयात 17 टेकड्या पार करून सिंहगडाला भेटण्याची ही कहाणी. पहाटेचे 4 वाजत होते. अख्खं नर्हे गाव शांत झोपलेलं आणि आम्ही बॅगा भरून, टॉर्च घेऊन एखाद्या दरोडा टाकणाऱ्या टोळीप्रमाणे दबक्या पावलांनी बाहेर पडलो. कुणाला वाटलं असतं चोरी करायला निघालेत, पण आम्ही तर आनंद चोरायला निघालो होतो. आजची आमची ही खास गँग होती. मी, रवी, योगेश, प्रतीक, संदेश आणि आमचा पॉवर हाऊस बॅकअप म्हणजेच Sambhaji Jadhav. <laughs> आम्ही त्यांना प्रेमाने बाबा म्हणतो. खरं सांगतो, त्यांचं वय फक्त कागदावरच वाढलंय. स्वामीनारायण मंदिरापासून आम्ही खंडोबाच्या दिशेने कूच केली. इतका अंधार की स्वतःचंच नाक दिसणं कठीण होतं, पण माझा कॅमेरा एखादा शॉट टिपण्यासाठी एखाद्या शिकारी नजरेने टपून बसला होता. काही वेळात खंडोबा टेकडी आली. देवाला साकडं घातलं, देवा पाय नीट टेकू दे, कारण इथून पुढे टेकड्यांची खरी मज्जा सुरू होणार होती. आता आकाश तांबूस रंगात न्हाऊ लागले होते. हट्टी डोंगराची कडा सूर्यकिरणांच्या स्पर्शाने सोनसळी झळाळू लागली होती. जणू सूर्यदेव हसत हसत आपल्या दर्शनासाठी येत होते. वारा इतका सुसाट होता की थंडीने हुडहुडी भरत होती, पण 4 किलोमीटरच्या चालीमुळे अंगातलं इंजिन चांगलंच तापलं होतं.
आता उजाडलं होतं.
निसर्गाने आपले रंग उधळायला सुरुवात केली होती. आजूबाजूला दाट झाडांची रांग, पक्ष्यांचा सकाळचा किलबिलाट आणि सभोवतालचे शांत वातावरण हे सगळे मिळून मन क्षणार्धात प्रसन्न करून टाकत होते. काही अंतर चालल्यावर आम्ही नवरानवरी खिंडीत दाखल झालो, जो K2Sला खंडोबाकडून जाणारा मार्ग आहे. ही माझी 5वी वेळ, पण तरीही मनात तीच पहिली ओढ होती. पाय जरी या वाटेला सरावलेले असले तरी उत्साह मात्र एखाद्या लहान मुलासारखा उड्या मारत होता. सुरुवातीला तर आम्ही अगदी लहान मुलांसारखे एकामागे एक रांगेत चालत होतो. कुणी चालत चालत व्हिडिओ काढत होतं, पण निसर्गाने लगेच आमची जिरवली. त्या वाळलेल्या गवताच्या कुसलांनी पायाला असे इंजेक्शन टोचले की आमची सगळी व्हिडिओची हौस पळवून लावली. आकाशात सुंदर असा नारंगी रंग पसरला होता. त्यात मिसळलेला हलकासा निळा शेड दृश्य अजूनच खुलवत होता.
इकडे ग्रुपमध्ये प्रत्येकाचा वेगळाच कारभार सुरू होता. कुणी पाणी पिण्यात व्यस्त होतं, तर कुणी अशा मॉडेलसारख्या पोज देत होतं की जणू त्यांचा सन्मान सोहळाच आहे. पण मी, माझा कॅमेरा आणि मी मात्र त्या आकाशाच्या प्रेमात पडलो होतो. सूर्यदेवाचं शूटिंग करण्यात मी इतका हरवलो की गँग कधी पुढे निघून गेली कळलंच नाही. मग काय, त्यांना गाठण्यासाठी माझी निसर्गवारी सोडून धावणारी वारी सुरू झाली. K2S म्हणजे काय, तर एकूण 17 छोट्या मोठ्या टेकड्या. एक चढली की वाटायचं झालं आता, पण दुसरी टेकडी समोर उभी राहून म्हणायची, "पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त." ट्रेक सुरू झाला आणि बघता बघता पहिल्या 3-4 टेकड्या पारही झाल्या. शरीरात अजून पहिल्या जोमाचा जोश कायम होता. आज प्रत्येकाच्या पायाला जणू चाकं लागली होती, कारण लवकरात लवकर गड गाठण्याच्या हिशोबात गँगमधला प्रत्येक जण भरभरा पावलं टाकत होता. जसजसा सूर्य वर येत होता तसतसं माझं कॅमेरा प्रेम अधिकच उतू जात होतं. गँग पुढे निघून जायची, पण सूर्यदेवाचं ते सोनेरी रूप पाहून मला काही राहावायचं नाही. मग काय, त्यांना कॅमेऱ्यात कैद करण्याच्या नादात मी मात्र दर वळणाला मागे पडत होतो. चालता चालता गप्पांच्या मैफिलीला जो रंग चढला, विचारूच नका. बाबांनी थेट UKच्या गप्पा काढल्या आणि रवीनेही त्यात अशी काही फोडणी दिली की मग काय, वाटेतल्या गप्पांची रंगत वाढतच गेली. या गप्पांच्या नादात मैलांचे दगड मागे सुटत गेले आणि अंतर कधी कमी झालं हे आम्हाला कळलंच नाही. जेव्हा सोबत अशी रंगात येणारी माणसं असतात ना, तेव्हा रस्ता कितीही लांब असला तरी तो छोटा वाटायला लागतो. आम्ही अगदी शाळेतल्या सहलीसारखे एकमेकांच्या उचापती करत पुढे जात होतो. तेवढ्यात समोर सिंहगड दिसला. आमच्यातल्या एका नव्या गड्याने विचारलं, "काय रे, आला की सिंहगड? संपला का ट्रेक?" बाबांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून हसून सांगितलं, "बेटा, तो सिंहगड नाही, तो मृगजळ आहे. अजून खूप अंतर कापायचंय." तो लांबून दिसणारा गड म्हणजे जणू एखाद्या प्रियसीसारखा होता. दिसत जवळ होता, पण गाठण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागणार होते.
मध्येच प्रतीक जोरात ओरडला, "अरे थांबा थांबा!"
आम्हाला वाटलं याला काहीतरी खजिना सापडला की काय, किंवा एखादा प्राणी दिसला. आम्ही सगळे सावरून उभे राहिलो, पण बघतो तर काय, खजिना बिजना काही नाही. बिचाऱ्याचा पाय कुसळांनी टोचून बेजार झाला होता.
<laughs> ट्रेकमध्ये निसर्ग जितका सुंदर दिसतो, तितकाच तो या कुसळांच्या रूपाने अधूनमधून आपली खाच काढत असतो, हेच खरं. आता ट्रेलर संपला होता आणि खरा पिक्चर सुरू झाला. छोट्या टेकड्या मागे पडल्या आणि समोर अजस्र डोंगर छाती काढून उभे होते. वाटायचं हीच शेवटची टेकडी. पण ती कशीबशी चढून झाली की समोरून पुन्हा दोन तीन डोंगर जीभ वाकून आमची खिल्ली उडवायचे. जणू सह्याद्री मुद्दामच आमची फिरकी घेत होता. शहरातल्या त्या धूर आणि ट्रॅफिकमध्ये राहणाऱ्या आमच्या फुफ्फुसांना आज जणू दिवाळीचा फराळ मिळाला होता. शुद्ध ऑक्सिजनचा तो डोस म्हणजे नाकावाटे नुसती साजूक तुपाची धार शरीरात उतरत होती. ट्रेक सुरू होऊन 3 तास झाले होते आणि 11 किलोमीटरचा टप्पा पार पडला होता. पण अजूनही 8 ते 9 किलोमीटरची दमछाक बाकी होती. कधी चढ तर कधी उतार. जणू आमचा डोंगराशी लपाछपीचा खेळ सुरू होता. सिंहगड मध्येच दिसेनासा झाला की वाटायचा आमचा दुरावा वाढलाय. पण आमची पावलं मात्र नॉनस्टॉप पुढेच पडत होती. मनात धाकधूक होती. वेळेत घोचलो नाही तर पुढच्या ट्रेकची परवानगी मिळणं म्हणजे न भूतो न भविष्यती. घरच्यांना दिलेला लवकर येतो हा शब्द म्हणजे आमच्यासाठी शपथेसारखा होता. इको पॉइंटवर आम्ही छत्रपतींच्या नावाचा असा जयघोष केला की डोंगरालाही वाटलं असेल, आपणही थोडा वेळ बारीक होऊन या आवाजाला वाट करून द्यावी. तो प्रतिध्वनी ऐकताना अंगावर जो शहारा आला ना, बास, तो एक क्षण जगण्यासाठीच आम्ही ही सगळी पायपीट करतो. टेकडी उतरून आम्ही खाली आलो आणि पोहोचलो सीतामाईच्या मंदिरापाशी. इथून खऱ्या परीक्षेला सुरुवात होणार होती, कारण आता छोट्या टेकड्यांचा खेळ संपला होता आणि समोर आकाशाला भिडणाऱ्या मोठ्या टेकड्या उभ्या होत्या. आमच्या ग्रुपमध्ये आता हळूच विश्रांती आणि पेटपूजेची कुजबूज सुरू झाली होती. पण थांबून चालणार नव्हतं.
पुन्हा एकदा दम खात, घाम गाळत आम्ही वर चढायला सुरुवात केली. हा प्रवास म्हणजे नुसती गंमत होती. कधी सपाट मोकळा रस्ता, तर कधी झाडाझुडपातून जाणारी ती काटेरी वाट. त्या काट्यांतून मार्ग काढताना जणू सह्याद्री आपली परीक्षाच घेत होता. अखेर एका ठिकाणी आम्ही ब्रेक घेतला. तोवर भुकेने पोटात कावळे ओरडायला लागले होते. जेव्हा डबा उघडला तेव्हा त्या भुकेलेल्या पोटाला जे समाधान मिळालं ते शब्दात सांगणं कठीण आहे. जगातलं सगळ्यात मोठं सुख हेच आहे. पण पुन्हा कोणीतरी ओरडलं,
चला निघा, पुढचा डोंगर वाट पाहतोय.
नुकतीच पोटाची खरगी भरली होती आणि थोडी विश्रांतीही मिळाली होती. त्यामुळे इंधन भरल्यासारखं आम्ही पुन्हा एकदा हळूहळू टेकडी चढू लागलो. पोट भरलेलं असलं की डोंगर सुद्धा थोडा लहान वाटायला लागतो, हेच खरं. सिंहगड जरी समोर दिसत असला तरी अंतर अजून खूप होतं. त्याच्या आणि आमच्यामध्ये अजूनही टेकड्यांची रांग उभी होती. जणू चढ उतारांची अजून एक मोठी कसरत बाकी होती. आता आमच्या गँगमध्ये अंतर बरंच वाढलं होतं. जो तो आपल्याच नादात आणि ताकदीने पुढे सरकत होता. माझं मात्र कॅमेरा प्रेम काही सुटेना. फोटो आणि व्हिडिओसाठी माझी धडपड सुरूच होती. पण आता सूर्याने डोकं वर काढलं होतं, ऊन वाढलं होतं आणि खरं सांगू, आता मलाही कंटाळा यायला लागला होता. शेवटच्या 2-3 टेकड्या बाकी होत्या, पण त्या आता डोंगरासारख्या जड वाटू लागल्या होत्या. पाय थकले होते, पण नजर मात्र अजूनही त्या क्रेझी शॉटच्या शोधात होती. 17 टेकड्या पूर्ण करताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली. आयुष्यही असंच असतं ना? आयुष्य हे चढउतारांनी भरलेले असते. उतार म्हणजे आयुष्यातले चांगले दिवस, तर चढ म्हणजे कधीकधी जड जाणारे दिवस. प्रत्येक दिवस नव्या जोमानं जगायचा असतो. आयुष्यात संकटे आली तरी त्यांना सामोरं गेले पाहिजे, कारण संकटांना धैर्यानं सामोरं गेल्यावरच खरे यश मिळते. अखेर आम्ही शेवटच्या टप्प्यावर पोहोचलो. आता समोर होती ती फक्त एकच टेकडी, शेवटचा चढ आणि शेवटचा उतार. ती पार केली की समोर डांबरी रास्ता. शेवटी तो शेवटचा टप्पा आला. डांबरी रस्ता दिसला आणि पायांनी हुश केलं.
आज गडावर बरीच गर्दी असेल असा अंदाज आल्यानं वर जाणं टाळलं. पण ट्रेक अजून संपलेला नव्हता बरं का. इथून अजून तब्बल 7 किलोमीटर डांबरी रस्त्यावरून खाली उतरायचं होतं. आता त्या डांबरीवर चालत कुठे व्हिडिओ काढायचे? चला तर मग इथेच थांबतो. पुन्हा भेटू अशाच नवीन ट्रेकवर.